वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. संतांनी ज्यांना आपले सोयरे सखे म्हटलंय ती वृक्ष झाडं खरंच अगदी आपल्या मित्रासारखी असतात. आणि सध्या प्रदूषणामध्ये श्वास कोंडत असताना झाडांचं महत्त्व फारच मोठं आहे. पण कुंभमेळ्याच्या निमित्ताने अनेक तरारलेल्या वृक्षांचा बळी जाणार की काय अशी धास्ती सध्या अवघ्या महाराष्ट्राला आहे. मी पूर्वी भावे झिरो अवर मध्ये या विशेष अशा आपल्या विषयामध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. गेल्या काही दिवसांपासून विषय बराच गाजतोय. नाशिकमध्ये कुंभमेळ्याची तयारी सुरू आहे आणि त्यासाठी तपोवन परिसरामध्ये साधुग्राम उभं जाणार आहे आणि त्यासाठी एक हजार आठशे पंचवीस झाडांवरती मार्किंगही करण्यात आलंय. म्हणजेच ती झाडं एकतर तोडावी लागतील किंवा दुसरीकडे नेऊन रोवावी लागतील. याला नाशिककर, वृक्षप्रेमी नागरिक तसंच काही राजकीय पक्षांचा सुद्धा विरोध आहे. त्यामुळे आता कुंभमेळ्यापूर्वी राजकारण रंगलेलं दिसतंय आणि आता तर शहरातलं हे राजकारण राज्याच्या पातळीवरती जात आहे की काय अशीही चर्चा सुरू झाली आहे. नेमकं काय घडतंय ते सगळं आपण बघणार आहोत, चर्चा करणार आहोत. पण त्याआधी बघूयात आजच्या झिरो अवर मध्ये आम्ही विचारलेला प्रश्न. त्यासाठी जाऊयात आमच्या पोल सेंटरला. आजचा आमचा झिरो अवरचा प्रश्न आहे, कुंभमेळ्यामध्ये साधुग्राम उभारण्यासाठी नाशिकच्या तपोवनातील वृक्ष तोडणं योग्य आहे का? होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत. वेळ अगदी कमी उरलाय आपल्याकडे, पण अजूनही आपण तुमचं वोट तुम्ही नोंदवू शकता. तर प्रभू रामचंद्रांचं जिथं वास्तव्य असल्याचं सांगितलं जातं त्या तपोवनातली झाडं तोडायला अनेकांचा विरोध आहे. वन्यप्रेमी नाशिककरांनी चिपको आंदोलन करत या वृक्षतोडीला विरोध केला. त्यानंतर मनसे आणि ठाकरेंची शिवसेना सुद्धा या आंदोलनात उतरली आहे. पर्यावरणप्रेमी असलेले अभिनेते सयाजी शिंदे यांनीही दोन दिवसांपूर्वी नाशिकला धाव घेऊन महापालिका आणि सरकारच्या निर्णयाला विरोध केलाय. झाडांची कत्तल रोखण्यासाठी निदर्शनं सुरू असताना आज अखेर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. कुंभमेळ्याचं कुंभमेळ्यात निसर्गाचं रक्षण केलं जाईल, मात्र यावरनं राजकारण करू दिलं जाणार नाही असा इशाराच त्यांनी दिलाय. बघूयात.
विनाकारण या संदर्भात ऍक्टिव्हिझम करणं काही लोकांनी सुरू केलं आहे. काही लोक पर्यावरणवादी बनलेले आहेत. म्हणजे पर्यावरणवादी जे असतील त्यांच्याबद्दल मला काही मला फार त्यांच्याबद्दल आदर आहे, पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधर्म्य साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. त्यामुळे यातनं आम्ही अशा प्रकारचा मार्ग काढू की ज्यातनं निश्चितपणे पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही. पण काही लोकांना असं वाटतंय की कुंभमेळ्यात अडथळेच यावे, अशा लोकांना मात्र मी सांगतो की अडथळे आम्ही येऊ देणार नाही.
सयाजी शिंदे यांनी या वृक्षतोडीला विरोध केलेला आहेच, पण त्याबरोबर आणखीन एका सेलिब्रिटीने या वृक्षतोडीला विरोध केलाय. साधू महंतांना सुद्धा निर्णय पटणार नाही असा दावा अभिनेत्री अनिता दातेनं केलाय. तिनं आज तपोवनामध्ये जाऊन झाडं तोडण्याचा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी सरकारकडे केली आहे. ही वनराई टिकावी यासाठी इतर शहरात किंवा परदेशात स्थायिक झालेल्या नाशिककरांनी एकत्र यावं असं आवाहनही अनिता दातेनं केलंय. बघूयात.
कुंभमेळा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक लोकांची पोटं या कुंभमेळ्यानी वरती अवलंबून असतात. तर साधू महंत येणार आहेत, आम्ही सगळेजण स्वागतासाठी उत्सुक आहोत. तपोवन तसंच राखलं जावं, तिथं तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीचा विकास म्हणताय तसा विकास होऊ नये. तिथे वृक्षांनी आपण साधू संतांचं महंतांचं स्वागत करूया आणि हा कुंभमेळा छान पद्धतीने पार पाडूया असं मला वाटतं. त्याच्यासाठी कत्तल नकोय, इतक्या इतक्या झाडांचे खून आपण पाडूया नको.
आणि आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत गेस्ट सेंटरला आहेत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी, अभिनेते आणि वृक्षप्रेमी चिन्मय उदगीरकर आणि त्याचबरोबर काळाराम मंदिराचे महंत सुधीरदास स्वामीजी. आपल्या तिघांचंही मनपूर्वक स्वागत आहे. आणि पहिला प्रश्न मला खरं तर महंतजींना विचारायचा आहे. महंतजी, जर आपली परंपरा बघितली तर मुळात ऋषीमुनींनी तपश्चर्या करावी तीच घनदाट वनांच्या खाली, वृक्षांच्या खाली असं आपण नेहमी बघितलेलं आहे असं म्हणतोय. पण आता कुंभमेळ्याचं निमित्त होतं आणि अठराशे झाडांची कत्तल करायची गरज निर्माण झालेली आहे का खरंच? याची खरंच गरज आहे का? तुम्हाला काय वाटतं?
जय श्रीराम. मी हा माझा संपूर्ण म्हणजे ज्याला आपण कार्यामध्ये आहोत, ॲक्टिव्ह पार्टिसिपेट आहोत, कुंभमेळा हा माझा स्वतःचा चौथा कुंभमेळा आणि मी श्रीमहंत होऊन ॲक्च्युली पाहत असलेला हा तिसरा कुंभमेळा आहे. म्हणजे एकूण चार कुंभमेळे मी फक्त नाशिकचे पाहिले आणि एकूण भारतभरामध्ये आत्तापर्यंत आम्ही जे ज्याला शाही स्नान म्हणूया, अठ्ठेचाळीस स्नानं आमची त्या ठिकाणी झाली आहेत. हा जो ही जी जागा आहे ही पहिल्यांदा आपण जर पाहिलं तर दोन मिनटं अगदी मला द्या. नारायणदास महंत नारायणदास आमचे जे दिगंबर आखाड्याचे होते त्यांनी ही अडोतीस एकर जागा महानगरपालिकेने महानगरपालिकेने त्यांच्याकडनं ॲक्विजिट केली. अठ्ठावन्न एकरचा हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये एकोणावीसशे सतरा अठरापर्यंत कुठलीही झाडं नव्हती. यापूर्वी त्या ठिकाणी तिन्ही आखाड्याचं वास्तव्य असे. साधारणतः दोन हजार तीन साली आमचे जे खालसे असतात त्या खालशापैकी निर्वाणी आखाडा, निर्मोही आखाडा आणि दिगंबर आखाडा याचे साडेपाचशे श्रीमहंत असतात. या साडेपाचशे श्रीमहंतांना दोनशे मीटर बाय दोनशे मीटरची जागा अलॉट केली जाते आणि इथून गंगेवरती येणारा जो आमचा शाही प्रोसेस आहे याला तीन तास लागतात, पुन्हा तीन तास जायला. त्यामुळे आम्ही सकाळी सहाला सुरुवात करतो, साधारण दहा वाजेपर्यंत आमची स्नानं संत महात्म्यांची आवरली पाहिजे आणि मग येणाऱ्या भाविकांची स्नानं सुरू होतात.
आता तिथे गंमत अशी झाली की त्या जागेवरती एन्क्रोचमेंट सुरू झालं, तिथे कोणी डम्पिंग काही काही आणून टाकायला लागलं, झोपड्या बसायला लागल्या, अन्य काही बसायला लागले. म्हणून महानगरपालिकेने त्यावेळेला एक सुमोटो निर्णय घेतला की तिथे जी झाडं आहेत ती झाडं त्या ठिकाणी लावली. आणि ती झाडं म्हणजे काही आपली प्राचीन वटं वगैरे चिंच जी प्राचीन आहे ती नाही, ती रानमणी, गुलतोला, बाबळी, कासमास अशा पद्धतीने काशीद, रेनट्री, निलगिरी.
महंतजी, मला तुम्हाला मध्ये थांबवावं लागणार आहे कारण आपल्याकडे वेळ आज अतिशय कमी आहे. आज आपल्याकडे चर्चेसाठी वेळ फारच कमी आहे महंतजी, परंतु मला मान्य आहे, परंतु मला तुम्हाला असं विचारायचं आहे की जरी ती झाडं नंतर लावण्यात आलेली असली तरी सुद्धा ती झाडं तोडण्याला दुसरा काही पर्याय नाहीये का?
मी संपवतो संपवतो मी संपवतो हा विषय, मी हा विषय संपवतो अगदी.
कारण आत्ता तरी सुद्धा तरारलेली झाडं आहेत ती आणि म्हणून हा महत्वाचा मुद्दा आहे.
त्या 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 झाडाचं मुळासकट तिथून काढून रिप्लांटेशन करता येत आहे आपल्याला.
बर बर म्हणजे ठीक आहे, मला तुमचा मुद्दा कळलाय.
त्याचं रिप्लांटेशन करायला महानगरपालिका तयार आहे, प्रशासन तयार आहे.
मी आता चिन्मय उदगीरकर यांच्याकडे जाते. चिन्मय, एक नाशिककर म्हणून हे सगळं पटतंय का? मुळामध्ये तू असं म्हणालास की कुठेतरी याच्यामध्ये तोडगा काढता येईल, मध्यम मार्ग काढता येईल, पण मध्यम मार्ग काढून काढून काय काढणार, कारण अठराशे झाडांचा प्रश्न आहे. चिन्मय.
सगळ्यात मूळ मुद्दा आहे की या विषयावर सगळ्यात पहिले जो निर्णय घेऊ शकणार आहे अशा व्यक्तीने काल पहिल्यांदा स्टेटमेंट दिलंय आणि सगळे निर्णय ज्यांच्याकडे आहे, जे निर्णय बदलू पण शकतात ते आदरणीय सीएम सर हे पहिल्यांदा काल व्यक्त झाले. हे जो ऑथेंटिक पर्सन जे डिसिजन बदलवू शकतात किंवा घेऊ शकतात आणि त्यांचं जे म्हणणं होतं ते अत्यंत अभ्यासपूर्ण आणि खरं पण होतं. मुळात झाडं तोडण्याची गरज आहे का, तर मला असं वाटतं की तोडण्याची गरज नाही आहे. पण यावर सीएम सरांनी सांगितल्याप्रमाणे मधला मार्ग नक्कीच निघू शकतो. फक्त कसं आहे की पर्यावरण कर्मींना सोबत घेणं फार आवश्यक आहे.
बर
पर्यावरण प्रेमींच्या भावना आपण समजू शकतो, पण कर्मी ज्यांनी तिथे योगदान दिलेलं आहे त्यांच्या भावना लक्षात घेणं फार आवश्यक आहे. आणि सीएम सरांच्या बरोबर वन टू वन त्या पर्यावरण कर्मींचं बोलणं होणं, मीटिंग होणं आणि साझ्या विकासाच्या अनुषंगाने डिस्कशन होऊन एक चोख निर्णय घेतला जाणं, जो फक्त निसर्गासाठी, फक्त पर्यावरणासाठी, झाडांसाठी आवश्यक नसून गोदावरी आई जी कुंभमेळ्याची मुख्य पात्र आहे, हिरोईन आहे, ती वाहती होण्याच्या अनुषंगाने घडणं फार आवश्यक आहे हे मला वाटतं.
बर बर बर
त्यामुळे मुद्दा फक्त वृक्षांचा नाहीये, गोदावरी आई अविरल निर्मल वाहती होण्याचा आहे.
बर बर अमोलजी तुमच्याकडे येते. अमोलजी, अजितदादांनी जे म्हटलेलं आहे की समन्वय साधला पाहिजे, चिन्मय सुद्धा त्याच पातळीवरती काहीतरी बोलतोय, हा समन्वय कसा साधता येईल सरकारमध्ये राहून, तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
तुम्ही हा शो सुरू करण्यापूर्वी जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाचा दाखला दिला, जो सर्व साधू संत महंतांना लागू आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी. आता सोळा एप्रिल सोळाशे त्र्याहत्तरला मी दोन ओळीचं छत्रपती शिवाजी महाराजांचं पर्यावरणासंदर्भातलं एक पत्र दोन दोन ओळी वाचून दाखवतो की रयतेने ही झाडे लावून लेकरासारखी बहुत काळ जतन करून वाढविली, ती झाडे तोडलियावरी त्याचे दुःखास पारावार काय, एकाच दुःख देऊन जे कार्य करीन म्हणेल ते कार्य करणारा सहित स्वल्प काळेच बुडून नाहीसे होईल, किंबहुना धन्याचे पदरी प्रजापीडनाचा दोष पडेल. जर प्रजापीडनाचा दोष हा सिंहस्थ कुंभमेळा आयोजित करणाऱ्या महंताला पडावा असं वाटत नसेल तर हे जे साधुग्राम आहे इथे जे सव्वा अठराशे अठराशे पंचवीस झाडांवर जी कुऱ्हाड चालणार आहे ती कुऱ्हाड थांबवली पाहिजे.
बर बर बर
पर्यावरण प्रेमी म्हणून एकाही झाडाला हात लावता कामा नये आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी समोपचाराने तोडगा काढण्याची भूमिका घेतलेली आहे, त्या भूमिकेचं मी स्वागत करतो.
बर पण याबद्दल याबद्दल मुख्यमंत्र्यांना समजवण्यासाठी अजितदादा प्रयत्न करणार आहेत असं म्हणताय तुम्ही?
नाही नाही मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलंय, मुख्यमंत्र्यांनी यामध्ये स्पष्ट त्यांची भूमिका मांडलेली आहे की काहीतरी पर्यायी व्यवस्था उपलब्ध झाली पाहिजे.
बर
साधुग्रामला आता आयुक्तांचं तर अजब स्टेटमेंट आहे. नाशिकचे आयुक्त काय बोलले की मनपाचे आयुक्त की टेंटल टेंटला अडचण होत असेल, टेंटला साधू साधूंच्या ज्या ठिकाणी अडचण होत असेल ते झाडच कापून टाका.
बर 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 अमोलजी माफ करा, मला तुम्हाला थांबवावं लागणार आहे आणि तुम्हा खरं तिघांशी बोलायला आणखीन या चर्चे याबद्दल चर्चा करायला आवडली असती, पण आज आपल्याकडे वेळ अत्यंत कमी आहे आणि तेवढ्यात आपण कुठेतरी चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद, तुम्ही या विषयावरती चर्चा केली. पुन्हा एकदा चर्चा करायला आपण नक्कीच भेटू. धन्यवाद. झिरो आवरच्या आजच्या प्रश्नाला प्रेक्षकांचा कौल काय मिळाला हे आपण पाहूयात पोल सेंटरला. कुंभमेळ्यामध्ये साधुग्राम उभारण्यासाठी नाशिकच्या तपोवनातील वृक्ष तोडणं योग्य आहे का? अकरा हजार मतं आज आलेली आहेत आणि एक्क्याण्णव टक्के लोकांना अर्थातच असं वाटतंय की ही वृक्ष, मला असं वाटतंय की या पोलमध्ये काहीतरी गडबड झाली आहे, कारण एक्क्याण्णव टक्के लोकांना असं म्हणायचं आहे की वृक्ष तोडणं योग्य नाहीये, काही तांत्रिक गडबड झालेली आहे या याच्यामध्ये. पण अर्थातच महाराष्ट्राचं असं म्हणणं आहे की वृक्ष तोडणं योग्य नाहीये. आणि याबरोबरच आजच्या या भागामध्ये आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा एकदा एका नव्या प्रश्नासह भेटणार आहोत. पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.